नमस्कार सर्व यूट्यूब फॅमिली, माझ्या चॅनलमध्ये मी तुमचे मनापासून स्वागत करते. तर आज मी बनवणार आहे तांदळाचा ढोकळा. मऊ लुसलुशीत आणि जाळीदार असा तांदळाचा ढोकळा आज मी बनवणार आहे. तर रेसिपी पूर्ण बघा. रेसिपी आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, छान अशी कमेंट्स करा, बेल आयकनला क्लिक करा, म्हणजे माझे व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोचतील. तर मी साहित्य घेतलेले आहे. मी 2 कप तांदूळ भिजवून घेतलेले आहे. त्यानंतर दही घेतलेले आहे. 1/4 कप मी रवा घेतलेला आहे आणि साखर घेतलेली आहे. त्यानंतर फोडणीसाठी सामान घेतलेले आहे. मी सर्वात आधी तांदूळ मी दळून घेणार आहे. तांदळामध्ये मी मिक्सरच्या भांड्यामध्ये तांदूळ टाकून घेतलेले आहे. त्यानंतर दही टाकून घेणार आहे. रवा घेतलेला होता मी 1/4 कप, तो पण मी मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यानंतर साखर, हे सर्व मिश्रण मी दळून घेणार आहे मिक्सरमध्ये. हे बघा, बारीक असं मी मिश्रण तयार करून घेतलेले आहे. त्यानंतर मी हे मिश्रण एका वाटीत काढून घेणार आहे. चवीनुसार मी थोडे मीठ टाकून घेते. मीठ व्यवस्थित असे मिक्स करून घ्यायचे. त्यानंतर मी ह्या पिठाला फोडणी देणार आहे. फोडणीसाठी मी तेल टाकून घेत आहे. तडका देऊन घेते मी फक्त पिठाला. तेल टाकून दिल्यानंतर मोहरी, जिरं, 4-5 मी मिरच्या कापून घेतलेल्या होत्या, मिरच्या, कढीपत्ता, हिंग, ही फोडणी मी आता पिठामध्ये ओतून घेणार आहे. बघा, छान असा तडका मारून घ्यायचा आणि 15 मिनटं मी झाकण ठेवून घेणार आहे त्यामध्ये. तोपर्यंत एक केकचे ट्रे घेतलेले मी, त्याला व्यवस्थित असे तेल लावून बटर पेपर मी त्यामध्ये टाकून घेणार आहे.
हे बघा, बटर पेपरला पण मी तेल लावून घेणार आहे. तोपर्यंत आपले पीठही तयार झालेले आहे. फोडणी दिल्यानंतर मी झाकून ठेवलेले होते. तोपर्यंत मी आता पातेले ठेवलेले आहे, त्यामध्ये एक ग्लासभर पाणी टाकून ठेवते. मिश्रण मिक्स करून घेणार आहे. फोडणी दिलेली होती ते मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित असे. हे बघा, पूर्ण मिक्स झालेले आहे. त्यानंतर घेणार आहे मी इनो. इनोची मी एक पूर्ण पुडी त्यामध्ये टाकून घेतलेली आहे. त्यावरती 1 चमचा पाणी टाकून घ्यायचे आणि मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. बघा कसं पीठ लगेच फुलायला सुरुवात झालेली आहे. एकदम छान असं ढोकळ्याचं पीठ तयार झालेलं आहे. ते मी आता ट्रेमध्ये काढून घेते. थोडंसं उरलेलं आहे ते मी नंतर लावणार आहे, लावून घेईल. पातेल्यामध्ये मी एक कडं ठेवले, त्यावरती ट्रे ठेवून देणार आहे केकचा आणि 20 ते 25 मिनिट मी हे झाकून ठेवणार आहे. तोपर्यंत थोडं पीठ उरलेलं होतं ते मी छोट्या भांड्यामध्ये लावून घेणार आहे ढोकळा. त्याला पण मी तेल लावून बटर पेपरने कवर करून घेतलेला आहे. हे पण मी साईडला कढाईमध्ये लावून घेणार आहे.
हे बघा, 20 ते 25 मिनिट झालेले आहे आणि आपला ढोकळा पण तयार झालेला आहे. छान असा फुललेला आहे. तो मी आता चेक करून घेते. हे बघा, पूर्णपणे व्यवस्थित असा शिजलेले आहे. मी आता काढून घेते. बघा, एकदम छान असा ढोकळा तयार झालेला आहे आणि एकदम इझी निघून गेला तो. बघा किती छान झालेला आहे ढोकळा. मी आता कापून घेते. एक सुरीने मी कापून घेणार आहे. हे बघा किती छान लेयर्स आलेले आहे, खूप छान फुगलेला आहे आपला ढोकळा. एकदम कमी साहित्यामध्ये तांदळाचा ढोकळा तयार होऊन जातो. तुम्ही बघू शकता किती छान अशी लेयर आलेली आहे आणि फुगलेला आहे. जाळीदार असा ढोकळा तयार झालेला आहे. आता त्यासाठी फोडणी देऊन घेऊया. पाण्याला मी पाणी तयार करून घेते. त्यासाठी तेल टाकलेलं आहे. त्यामध्ये थोडी मोहरी, जिरं, हिरव्या मिरच्या 2-4, त्यानंतर कढीपत्ता, थोडी कोथिंबीर, व्यवस्थित असे फ्राय करून घ्यायचं. त्यानंतर मी टाकणार आहे थोडे पाणी. तांदळाच्या ढोकळ्याला थोडे पाणी कमीच टाकायचे, म्हणजे तो कच्चा कच्चा लागत नाही. थोडे मीठ, थोडी साखर टाकलेली मी, पिठी साखर घेतलेली होती. पाणी छान असं उकळ फुटलेले आहे. तर मी आता ढोकळ्यावरती टाकून घेणार आहे. थोडे थोडे करून मी पूर्ण ढोकळ्यावरती पाणी टाकून घेणार आहे. हे बघा, अशा प्रकारे आपला ढोकळा तांदळाचा तयार झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा. लाईक करायला विसरू नका. सबस्क्राईब करा. Thank you.